गेल्या काही दिवसाच्या सतत पावसामुळं आपण बघू शकता, वर्धा नदीचा धानोरा आणि गडचांदूरला जोडणारा हा पूलमार्ग बंद झालेला आहे. परिसरातील शेतींना याचा खूपच नुकसान झालेलं आहे, फटका बसलेला आहे. यासोबतच ट्रान्सपोर्टिंग आणि नागरिकांना देखील प्रचंड त्रास झालेला आहे. आणि नदीकाठी असलेल्या सर्वांना प्रशासनाकडून अशी विनंती करण्यात येते की त्यांनी सजग राहावं, सावधान राहावं आणि पाणी चढण्याची शक्यता आहे. गेल्या पावसाळ्यात हा पूल सात वेळा बंद झाला होता. यामुळं नागरिकांना प्रचंड असा त्रास होत असतो. शासनाला आमची अशी मागणी आहे की या पुलाची उंची वाढवावी, जेणेकरून नागरिकांची समस्या ही समाप्त झाली पाहिजे. धन्यवाद.